कोल्हापुरात आमदार राहुल आवाडे यांचा इचलकरंजी महापालिकेच्या वतीनं सत्कार. शहरात रस्ते, पर्यावरणासह जीएसटी परतावा केलेल्या विविध कामांसाठी सत्कार. बीडमध्ये चाकणवाडी येथे सुरू असलेल्या शिवमहापुराण कथेला पंकजा मुंडे यांची उपस्थिती, मोठ्या संख्येने नागरिक सहभागी. शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकदा आज पुण्यात एकत्र येणार. कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाच्या वापरासाठी आयोजित. माजी खासदार राजू शेट्टी तुरुंग घोटाळा प्रकरणी आज मुख्यमंत्र्यांची भेट घेणार. राज्यात मोठा तुरुंग घोटाळा झाल्याचा राजू शेट्टी यांनी केला आरोप. जोगेश्वरीमध्ये वटपौर्णिमेसाठी मोठ्या प्रमाणात फणसांची विक्री. फणस खरेदी करण्यासाठी नागरिकांची गर्दी. शंभर ते पाचशे रुपयांपर्यंत फणसाची किंमत. राज्यात रविवारी कोरोनाचे सत्याहत्तर नवे रुग्ण, मुंबईत पंचवीस नवे रुग्ण सक्रिय. कोरोना रुग्णांची संख्या सहाशे सात वर. देशभरात सीबीएसई कडून करिअर जागरूकता कार्यक्रम राबवणार. सीबीएसई कडून विद्यार्थ्यांसाठी शाळा पातळीवर करिअर मार्गदर्शन करणार. माथेरानमध्ये पावसाळी पर्यटन वाढीस आलेलं आहे. पर्यटकांची माथेरानला त्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी सुरू झाल्यानं व्यापारी समाधानी. माथेरानमध्ये पावसाळी पर्यटन वाढीस आलेलं आहे. पर्यटकांची माथेरानला त्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी सुरू झाल्यानं व्यापारी समाधानी. सांगलीत मे महिन्यामध्ये जीएसटी कर संकलन एकशे एकोणनव्वद कोटींचे झाले. गेल्या वर्षीच्या तुलनेत चाळीस टक्क्यांची झाली वाढ.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.